कधीकधी आयुष्यातलं सर्वात मोठं ॲडव्हेंचर हे एका छोट्याशा स्वप्नातून जन्म घेतं. स्वप्न जे उघड्या डोळ्यांनी बघितलेलं स्वप्न, एक कल्पनेपलीकडचं जग पाहण्याचं, जे पाहिलंय SATARA येथील एका जिद्दी तरुणाने. होय, एक कल्पनेपलीकडचं जग, एक असं जग जिथे आजही हिमयुगाचे अवशेष शिल्लक आहेत, जिथे आजही ज्वालामुखीचा उद्रेक होऊन डोंगर बनले जात आहेत, जिथून आर्क्टिक सर्कल जाते, जिथे मध्यरात्री सूर्य पाहायला मिळतो, जिथे नॉर्दर्न लाईट्स बघायला मिळतात आणि जिथे रात्र फक्त काही तासांची असते. अशा अनेक चमत्कारी गोष्टींचा देश म्हणजे ICELAND.
क्या हाल है?
Finally! <laughs> This frame was needed, exactly.
यही फ्रेम चाहिए था. कब से प्लान कर रहे हैं भाई?
Shit, finally came, finally got the visa.
seriously, wow, कैसा लग रहा है ICELAND में आके?
सुपर्ब यार, मतलब अभी भी मुझे यकीन नहीं हो रहा है कि मैं ICELAND में हूँ.
That you're in Iceland. इतनी ज़्यादा ठंडी है, shit.
जीवन और मैंने इतने कॉल्स किए एक वीज़ा लेने के लिए, इतने ICELAND का प्लान करने के लिए, और finally it's happening.
So he ji journey आहे ती अजिबात इझी नव्हती ICELAND येण्याची. ती जर्नी आता तुम्ही पहा. तर झालं असं, माझी 35 दिवसांची नॉर्थ ईस्टची बाईक राईड संपवून मी काही दिवस गुवाहाटीमध्ये थांबलो होतो. तर 21 मेच्या संध्याकाळी अचानक मला अंकितचा कॉल आला.
सुनो भाई, अब जो मैं बोलने जा रहा हूँ ध्यान से सुनना। अपना ICELAND का ड्रीम पूरा होने जा रहा है। <laughs> मुझे कोलैब मिल गया है, बस तुम्हें अपना वीज़ा लेना है, फ़्लाइट टिकट पकड़ो, वहाँ पहुँचो और मुझे मिलो। अपन ICELAND साथ में घूमेंगे भाई, मज़ा आएगा। कैंपर वैन ट्रिप होगी, कैंपर वैन में सोएंगे। सी ब्रदर।
मग काय, मी लगेचच फ्रान्स विजाला अप्लाय केला आणि 4 जूनची अपॉइंटमेंट बुक केली. तिथूनच पुढे मी 25 मे ते 1 जून अशी कसोल खीरगंगाची ट्रिप करून मी तब्बल 35 दिवसांनी घरी परतलो. मी आता निघालेलो आहे पुण्याला आणि तन्वीश आहे रुसलेला. तन्वीश राव, ओ तन्वीश राव, 30-35 दिवसाची माझी ट्रिप होती. त्या ट्रिपनंतर मी आलोय आणि एकच दिवस तन्वीशसोबत राहिलो आणि आता मी लगेच निघालोय.
मी 4 जूनला व्हिसा अपॉइंटमेंटसाठी पुण्याला गेलो आणि माझ्यासोबत एक मोठा कांड झाला.
हे नेहमी माझ्यासोबतच का घडतं? पुन्हा एकदा एक कांड झालेला आहे, तोही खूप मोठा. सगळे डॉक्युमेंट्स होते, सगळं म्हणजे अक्षरशः छोट्या मोठ्या गोष्टी सगळ्या घेऊन आलो मी. फक्त एक महत्त्वाची गोष्ट विसरलो, ती म्हणजे पासपोर्ट. आता पुन्हा एकदा हसावं की रडावं हा एकच प्रश्न आहे.
त्याच दिवशी मी पुन्हा व्हिसा अप्लाय केला आणि तो व्हिसा 10 दिवसांनी रिजेक्ट होऊन आला होता. तोपर्यंत अंकित तिकडे युरोपात त्याच्या दुसऱ्या प्रोजेक्टसाठी रवाना झाला. इकडे मी नेदरलँडमध्ये राहणाऱ्या माझ्या मित्रांच्या मदतीने दुसऱ्या व्हिसाला अप्लाय केला आणि त्या व्हिसाची अपॉइंटमेंट मला थेट 4 जुलैची मिळाली. तिकडे अंकित त्याचा युरोपमधला प्रोजेक्ट संपून तिथेच माझी वाट पाहू लागला, परंतु माझा तो व्हिसा अप्रूव्ह होऊन यायला तब्बल 23 दिवस गेले. शेवटी माझी वाट बघून बघून अंकितने ICELAND गाठलं. त्यामुळे व्हिसा येऊन सुद्धा आता मी जाऊ शकणार नाही म्हणून मी निराश झालो. इतक्यात अंकितचा फोन आला. बोलला, लगेचच फ्लाईट बुक कर आणि 2 दिवसात ICELAND गाठ, आम्ही ही ट्रिप तुझ्यासाठी अजून एक्सटेंड करतोय. असं बोलताच मला एक होप मिळाला. पण इतक्या कमी वेळेत फ्लाईट बुक करायला गेलो तर तिकीट्स खूप महाग मिळणार म्हणून मी विचार करू लागलो. तर प्रतिमा मला बोलली, तू आत्तापर्यंत इतका प्रयत्न केलायस तर आता तू जायलाच हवं. पैसे काय आपण पुढे आयुष्यात कमवूच, पण हा क्षण पुन्हा येणार नाही. हा अगदी 3 इडियट्स मूवीसारखा सीन होता, जिथे प्रतिमा मला बोलतीये, तुझ्या हातात युरोपचा व्हिसा होता, तिकडे तुझे मित्र वाट बघत होते, तू जराशी हिंमत केली असतीस तर आज तू तुझ्या ड्रीम कंट्रीमध्ये असतास. प्रतिमाचा हा अजून एक बूस्टर पॅक घेऊन मी 2च दिवसात सर्व तयारी केली. तरीही मनात एक खंत होतीच, ती म्हणजे मला तन्वीशच्या 5व्या बड्डेला हजर राहता येणार नव्हतं. त्यामुळे तन्वीशला त्याचं बड्डे गिफ्ट म्हणजेच त्याला त्याची नवी सायकल घेऊन दिली. शेवटी ICELANDला जायचा दिवस उजाडला. सकाळ सकाळी प्रतिमा माझ्यासाठी मस्त थेपले बनवून देत होती, तर इकडे आमचे तन्वीशराव नेहमीप्रमाणे माझ्यावर रुसून बसले होते. कसाबसा त्याचा रुसवा काढून ते दोघेही मला बाय बाय करायला बिल्डिंग खाली आले. बऱ्याचदा कुठेही ट्रॅव्हलला निघताना तन्वीशच्या डोळ्यातून पाणी यायचं, पण आज मात्र प्रतिमाचेही डोळे भरून आले होते.
घरातून मी सकाळी 7:45ला निघालो आहे आणि अजूनही मी पोचलो नाही. 10:30 वाजलेले आहेत आणि मला टेन्शन आलं, कारण की आता 3 तास आधी पाहिजे आपण. ऑलरेडी आता 3 तास होऊन गेलेले, म्हणजे 15 मिनटं पुढे गेले, अजून 15 मिनटं म्हणजे अर्धा तास मी अजूनही लेट असणार आहे. शिट.
सकाळी 8ला पनवेलवरून निघालेलो मी मुंबईच्या ट्रॅफिकमुळे तब्बल 11:15ला विमानतळावर पोचलो. धावत पळत बॅगेज काउंटरवर पोचून तिथली सगळी प्रोसिजर पूर्ण केली. लगेच बेल्टवर टाकणार इतक्यात त्यांनी माझं रिटर्न तिकीट मागितलं, जे की माझ्याकडे नव्हतं. त्यामुळे ते रिटर्न तिकीट काढण्यात आणि व्हिसावरील माझ्या डेट्सच्या घोळात मला दोनदा फ्लाईट तिकीट्स काढावे लागले, ज्यामध्ये माझा बराच वेळ आणि पैसाही गेला. माझ्याकडे आता शेवटची 4 मिनिटं उरली होती आणि त्यानंतर बॅगेज बेल्ट बंद होणार होता. कशीबशी शेवटची 2 मिनिटं बाकी असताना मी त्यांना माझं रिटर्न तिकीट दाखवलं आणि त्यांनी मला बोर्डिंग पास दिला. पुढे सिक्युरिटी आणि इमिग्रेशनची प्रोसेस पूर्ण करून मी जशी फ्लाईट गाठली तसा मी सुटकेचा निश्वास टाकला आणि तिथूनच सुरू झाला मुंबई ते पॅरिसचा 10 तासांचा स्वप्नवत प्रवास. आणि शेवटी 10 तासांच्या स्वप्नवत प्रवासानंतर मी पोचलो होतो पॅरिसला.
सकाळचे 5:15 वाजलेले आहेत आणि आता मी आहे पॅरिस एअरपोर्टला. टर्मिनल 1ला मी वेट करतोय आईसलँडच्या फ्लाईटची. रात्रभर काय झोप झाली नाही आहे माझी, कारण की बॅगांवरती लक्ष द्यावं लागतं असं मला सांगितलं की पॅरिसमध्ये जरा बऱ्यापैकी चोऱ्यामाऱ्या होत असतात, म्हणून लक्ष द्यायला सांगितलं. त्याच्यामुळे मी झोपलोच नाही आहे. त्याच्यामुळे डोळ्यावरून तुम्हाला समजू शकतं की असे डोळे एकदम असे लाल लाल आता तुम्हाला दिसतात की नाही माहीत नाही, बट खूप दुखत आहेत आता माझे डोळे, कारण की एवढा प्रवास करून आलेलो सुद्धा मी आदल्या दिवशी, म्हणजे आज आहे 30 तारीख, काल 29ला मी मुंबईवरून पॅरिसला 10 तासाची फ्लाईट करून आलो. त्याच्यानंतरनं मध्ये ऑलमोस्ट एक 7-8 किंवा 10 तासाचाच एक गॅप असेल हा, जो की मी झोपलेलो नाही आहे, थोडासाच कुठेतरी झोपलो असेल. आणि त्याच्यानंतर लगेच आता मी चाललेलो आहे आईसलँडला. तो एक प्रवास असणार आहे 3-1 तासाचा आणि तिथून पुढे अजून एक प्रवास करायचा आहे मला, अंकी साहेबांना गाठायचं आहे मला. तो जिथे आहे तिथून मी माझी आईसलँडची जर्नी सुरू करणार आहे.
पॅरिसवरून आता मी आईसलँडकडे निघालो होतो. मनात खूप काही चालू होतं. कसा असेल तो देश, काय काय अनुभवायला मिळेल, अशा अनेक प्रश्नांचं काहोर मनात माजलं होतं. जसजशी फ्लाईट अटलांटिक समुद्रावरून पुढे जात होती तसतशी आईसलँडला पोहोचण्याची उत्कंठा शिगेला पोचली होती आणि जवळपास 3 तासांमध्ये मी त्या कल्पनेपलीकडच्या जगात प्रवेश केला होता.
फायनली मी पोचलेलो आहे आईसलँडला. या इथून मी चाललेलो आहे इथली मेन सिटी, जी कॅपिटल सिटी आहे रिक्जाविक नावाची, तिथे मी जाणार आहे बाय बस. इथून बसेस जातात आणि तिथून मला बस घ्यायची आहे विक सिटीची. विक सिटी म्हणण्यापेक्षा विक गाव आहे असं म्हणतात ती लोकं. तर तिकडे जाण्यासाठी सुद्धा मला 2 बसेस चेंज करावं लागणार आहेत. सो आता बसेसचा आपला हा सिलसिला चालू होणार आहे आणि बसची जर्नी आपण एन्जॉय करणार आहोत.
जसाच फ्लाईटमधून उतरलो तशी आईसलँडच्या हवेत मला प्रचंड थंडी जाणवायला लागली. आईसलँडची कॅपिटल सिटी रिकविकमधून मला जवळपास 100 किलोमीटरचा प्रवास करायचा होता.
मी आता पोचलेलो आहे रिक्जाविकच्या या BSI bus terminal. Actually या इकडे बस स्टँड नसतात, टर्मिनल असतात. बायकोने दिलेले पराठे आईसलँडपर्यंत टिकलेले आहेत. क्या बात आहे. आत्तापर्यंत मला बाहेरचं कुठलंच फूड खायला लागलं नाही, त्याच्यामुळे पैसे खूप सेव्ह झालेले आहेत. ICELAND खूप स्वस्त आहे. पाण्याची बॉटल फक्त मला 300 रुपयाला मिळाली. मी एअरपोर्टपासून मेन सिटीमध्ये येण्यासाठी जी बस केली की नाही, ती मला जवळपास 2500 रुपयेमध्ये फक्त घेऊन आली. ह्याच्यावरून तुम्ही अंदाज लावा की ICELAND किती स्वस्त आहे. तर अशा सिटी बसेस असतात ज्याच्यामधून आपल्याला आता जायचं आहे या ठिकाणी. आता हे तुम्हीच वाचा नक्की कुठल्या ठिकाणी येतं.
तिकडचे रोड आणि पब्लिक ट्रान्सपोर्ट बघून मी आधीच अवाक झालो होतो, पण या प्रवासात मला आईसलँडच्या जिओग्राफीचं विशेष कौतुक वाटत होतं. म्हणजे बघा ना, दूरदूरपर्यंत नुसतीच शेवाळ सदृश्य वनस्पती दिसत होती. कदाचित आपली पृथ्वी नव्याने बनते आहे की काय असंच मला वाटत होतं.
अजून लास्ट स्टॉप आलेला नाही वाटतं. सेल्फॉस म्हणून एक गाव आहे किंवा शहर आहे, तिथे पोचलेलो. सो आता मी वाट बघतोय पुढच्या बसची, जी मला विक सिटीला घेऊन जाईल. खरं तर विक सिटीला डायरेक्ट बस नाही आहेत, व्हाया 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 मला असं करत यावं लागलेलं आहे. आणि आता लास्ट स्टॉपला आलेलो आहे, जिथून मला थेट बस मिळणार आहे. आणि इथेच तीच बस येणार आहे जी मला आत्ता सोडून गेली कदाचित, कारण की तिचा 51 नंबर त्याने मला सांगितलं की तुला पे पण नाही करायचं आहे, सेम जागेवरती येणार आहे. मग असं वाटतं की तीच बस फिरून येणार आहे, पण ती 1 वाजून 50 मिनिटांनी येणार आहे. मला तर एक टेन्शन आहे, ते म्हणजे की अंकितला मला कनेक्ट करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचं आहे. तर त्यासाठी माझं जे मेन सिम कार्ड आहे, ज्याचं मी रोमिंग ॲक्टिवेट केलेलं आहे इंडियावरूनच, त्याचा जो डेटा आहे तो कमी शिल्लक राहिलेला आहे. इंटरनॅशनल रोमिंगमध्ये तुम्ही जर डेटा पॅक घेत असाल तर तो खूप महाग जातो. म्हणून या इथे आल्यानंतर ना आपल्याला एक सिम कार्ड घ्यायचं असतं आणि मी पॅरिसमध्ये एक सिम कार्ड घेतलंसुद्धा होतं, पण कदाचित माझ्यासोबत स्कॅम झालेला आहे. म्हणजे मी 3500 रुपये देऊन एक सिम कार्ड घेतलं आहे, ज्याचा पॅक होता महिनाभराचा टाईम लिमिट होतं आणि 30 GB मला मिळणार होतं. बट इथे आल्यानंतर मला ते इंटरनेटच मिळत नाही.
आणि फायनली मी पोचलेलो आहे विक शहरामध्ये की गावामध्ये. खरं तर या इकडची शहरं खूपच छोटी छोटी आहेत, गावासारखी. एनिवेज, आपण आता कोणाची तरी वाट बघतोय.
फाइनली क्या हाल है, फाइनली हम मिल लिए।
अब बात नहीं कर सकता, पहले मिल लेते भाई.
<laughs> Yes, finally Iceland, Iceland.
Finally
<laughs> क्या हाल है,
Finally!
कब से प्लान कर रहे हैं भाई.
Shit, finally came, finally got the visa.
seriously wow, कैसा लग रहा है ICELAND में आके?
सुपर्ब यार, मतलब अभी भी मुझे यकीन नहीं हो रहा है कि मैं
<laughs>
That you're in Iceland.
ICELAND में हूँ.
Oh shit.
मतलब 2 दिन पहले मुझे यकीन नहीं था कि मैं आ जाऊंगा, मतलब वीजा ही नहीं था.
Visa भी मिलेगा नहीं. Oh shit.
Guys, जीवन और मैंने इतने कॉल्स के एक वीज़ा लेने के लिए, इतने ICELAND का प्लान करने के लिए, और फाइनली it's happening.
कितनी ज़्यादा ठंडी है. Shit.
अबे ये है क्या?
ये है अभी हमारा रियल स्ट्रगल स्टार्ट होगा। This is camper van,
okay, <laughs> wow.
पीछे से खोलो गेट, फिलहाल के लिए बैग रख दो।
सो या इथे आम्ही राहणार आहोत पुढचे 7 दिवस.
This is the stay for the next 7 days. वाह, क्या रेड कलर का बैग है।
सब मॅचिंग <laughs>
<laughs> बिलीव ही नहीं हो रहा मुझे अभी भी, जीवन आ चुका है।
है ना?
<laughs> हम इतने सालों से इतनी बातें करते थे, कभी तो जाएंगे ICELAND, जाएंगे ICELAND, जाएंगे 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 जाएंगे, और फाइनली वाह, मजा आएगा अभी और।
मुझे भी नहीं हो रहा है. हो गया. अब तो वसूल कर रहे हैं, अब तो सब जो कुछ भी हुआ ना वो वसूल कर रहे हैं, मजा आएगा, life time memory.
<laughs> बिल्कुल, अरे मजा आएगा भाई, ये लाइफ टाइम की मेमोरीज बनने वाली है अभी।
So just आता फ्रेश झालेलो आहे. या इथे आपल्याला फ्रेश होण्यासाठी जागा, वॉशरूम वगैरे मिळतात आणि आम्ही पूर्णपणे ही जर्नी या कॅम्पर व्हॅनमध्ये करणार आहोत चौघंजणं. अजून एक जण आहे तेन्झिन म्हणून. सो आता चौघंजण आम्ही मस्त या रोड ट्रिपवरती निघालो आहोत आणि त्यातलं माझं पहिलं डेस्टिनेशन आहे ते म्हणजे शाहरुख आणि काजोलचं लेटेस्ट फेमस झालेलं गेरुआ गाणं जिथे शूट झालंय त्या एरियामध्ये आपण चाललेलो आहोत. खूप जबरदस्त प्लॅनिंग आहे, खूप जबरदस्त मॅनेजमेंट आहे. आता पुढच्या ह्या 7 दिवसांमध्ये, 6-7 दिवसांमध्ये तुम्हाला मी सगळी माहिती देणार आहे. Stay tune.
या ICELAND ट्रिपला जिथे आम्ही दोघेच जाणार होतो तिथे आम्हाला अजून 2 ट्रॅव्हलर्स जॉईन झाले होते. एक म्हणजे तेन्झिन आणि दुसरी खुशबू. तेन्झिन हा एक फिल्ममेकर असून तो सध्या स्वित्झर्लंडमध्ये स्थायिक आहे, पण तो मूळचा लद्दाखचा. आणि खुशबू ही एक ट्रॅव्हल कॉन्टेंट क्रिएटर जी एक मुंबईकर आहे.
या इथून आपल्याला जवळपास 4 किलोमीटरचं अंतर चालत पार करायचं आहे, म्हणजे आपल्याला ट्रेक करायचं आहे. ट्रेक म्हणजे असं वरती नाही, आपल्याला सरळ सरळ चालायचं आहे. सो आता आपल्याला 45 ते 50 मिनटं लागू शकतात. दॅट आम्ही शूट करत जाणार, त्याच्यामुळे आम्हाला अजून जास्त वेळ जाणार आहे.
It takes at least 3 to 4 hours to hike both ways.
Both ways मतलब वहाँ से यहाँ.
No, both ways, yeah it's fine.
Okay.
Both ways.
नहीं, यहाँ से वहाँ तक.
It's not okay.
अरे खरंच अंकित आणि त्याच्या या दोन मित्रांना भेटून माझ्या जीवात जीव आला होता, कारण इतक्या कमी वेळेत अनोळखी देशात असा एकट्याने प्रवास करण्याची माझी ही पहिलीच वेळ होती. एका तासाच्या पायपिटीनंतर आपण पोचलेलो आहोत त्या क्रॅश झालेल्या प्लेनच्या इथे, जे की खूप फेमस स्पॉट आहे आईसलँडमधलं आणि त्यालाच आयकॉनिक पण म्हणू शकतो, कारण की त्याची स्टोरीसुद्धा इतकी जबरदस्त आहे की त्या पायलटने, म्हणजे हे जे विमान होतं ते होतं अमेरिकेचं, त्या पायलटने आतल्या सर्व प्रवाशांना सुखरूप बाहेर काढलं होतं आणि आता हेच प्लेन झालेलं आहे खूप फेमस. आणि फेमस होण्याचं अजून एक कारण म्हणजे इथेच गेरुआ या गाण्याचं शूटिंग झालेलं आहे. काजोल आणि शाहरुख खान या एव्हरग्रीन जोडीने या इथं शूट केलेलं आहे आणि फायनली आपण तिथे पोचलो आहोत. खरंच माझ्या फिलिंग्स मी कशा तुम्हाला सांगू मला माहीत नाही, पण अजिबात विश्वास नाही बसत की मी आईसलँडमध्ये आहे. 2 दिवसापूर्वी माझं काहीच कन्फर्म नव्हतं, माझा व्हिसा लागलेला नव्हता. 2 दिवसापूर्वी अप्रूव्ह झालेला आहे आणि मी लगेच दुसऱ्या दिवशी ट्रॅव्हल करून आज मी आईसलँडमध्ये आहे, जे की एक माझं किंवा प्रत्येक भटक्याचं ड्रीम डेस्टिनेशन असतं आहे. आणि आज मी त्या स्वप्नात आहे की सत्यात, ह्याचा मला सर्वात मोठा प्रश्न पडलेला आहे. पण खरंच खूप भरून आलेलं आहे, शब्दात नाही सांगू शकत. तिथून पुढचे मला आता 7 दिवस या आईसलँडमध्ये फुल एन्जॉय करणार आहे मी. ते म्हणतात ना एका भटक्याचं, म्हणजे माझं खरं वर्ल्ड फिरण्याचं जे स्वप्न होतं त्यातलं हे खूप मोठं पाऊल मी पुढे टाकलेलं आहे. आणि तेही कुठे, युरोपातलं पहिलं लोकेशन ICELAND. ओय हळू बरं काय,
I'm doing 1x now.
अंकित वरती गेलेला आहे आणि हा त्याचा ड्रोन शॉट घेतोय आणि आम्ही आतमध्ये लपून बसलो.
आणि मी
Okay.
काय दिवस आलेत आमच्यावरती.
मैं थार लेके खड़ी हूँ, थार लेके खड़ी हूँ,
तू थार नाही, थॉर का हातोडा.
थॉर का हथौड़ा लेके खड़ी हूँ बेसिकली, इतना ज़्यादा हैवी है।
<laughs> हेवी आहे. तब्बल 1 ते 1.5 तास झालं आम्ही याच लोकेशनला फोटो आणि व्हिडिओ काढतोय. लिटरली आमचे पाय इथून निघत नाहीयेत. आता वाजलेत किती माहिती आहे काय? रात्रीचे 10 आणि एवढा उजेड आहे. सो या इकडे खूप मोठा दिवस आहे आणि रात्र खूप छोटी आहे, त्याच्यामुळे आपल्याला जरा आराम पण करणं गरजेचं आहे. दिवस जास्त असल्या कारणाने आपण सतत शूट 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 शूटच चालू आहे.
अरे हंस क्यों रहे हो पर? हंसना नहीं है ना, देखा इसको, देखा इनको।
त्याला नोटंकी जमत नाहीये.
हाँ
त्याला आम्ही सांगतोय काय माहिती आहे का, इधर इधर तुम्हें करना क्या है ना, अभी तुम्हें सामने दिख रहा है ना ये, तो
हाँ चलो, हाँ
कि ओ शिट, ऐसा तो कैसा ऐसा रिएक्शन होता ओ
तुम्हें हाँ ये वाला रिएक्शन है ना वो चाहिए.
ऐसे
ओ
हाँ जैसे कि सामने देखा,
नहीं फेक लग रहा है कि देखो ऐसा ओ ऐसा ओ ऐसा कुछ देखा,
हाँ <laughs> फेक लग रहा है. करना क्या है, देख सामने कुछ है वो इमेजिन कर, इमेजिन मत कर, यहाँ पे है ऑलरेडी. तो देखने के बाद ना फील आने दे. अरे वैसे ऐसे सूंघ,
ऐसे ऐसे नहीं,
हंसना नहीं है।
अरे तो ये सूंघने जैसा कर रहा है भाई, सूंघना नहीं है. आगे देख ना, सुन सुन, यहाँ पे देख, देख ये देख, हाँ हाँ आ ऊपर नहीं करना, देख सिंपल,
ऐसे सिर्फ देख रहा हूँ।
तो एकदम अनएक्सपेक्टेड चीज हुई तो आप क्या करोगे?
ये भी सही है,
ये वाला सही था, इसके बाद वाला सही था। ये करो वापस एक
ठीक है, ये वाला एंगल लेता हूँ।
हाँ ऐसा कर,
बार, वो अच्छा आएगा, बट ऐसा करते हैं लोग।
हाँ हाँ कर कर. सो एकंदरीत अंकितला ॲक्टिंगचं ट्रेनिंग द्यावं लागतंय, हे तुम्हाला पटतंय का? <laughs> लिटरली.
अब घोड़ों की रेस में गधे भी दौड़ेंगे।
वाह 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 वाह, क्या बात क्या बात.
सीरियस, बहुत सीरियस था यार ये।
<laughs> स्वतः विषय असा आहे की वाजलेत 10:45 रात्रीचे, अजूनही उजीड आहे आणि आता थोड्या वेळात आपल्याला 12 वाजता झोपावं लागणार आहे, कारण की आता जेवण पण आम्हाला बनवायचं आहे आणि ते जेवण करून आम्हाला 12 तर वाजणारच आहेत. त्याच्यानंतर उद्या सकाळी 3 वाजता सनराईज होणार आहे. सो या इथे जो दिवस आहे तो खूप मोठा आहे, इतका मोठा की रात्र 3-4 तासाचीच असते. त्याच्यामुळे दिवसभर शूट केल्यानंतर ना रात्री आरामसुद्धा मिळत नाही. सो हे चॅलेंज आहे या इकडचं. आई शपथ मित्र, इतका खतरनाक हा प्रवास होता. लिटरली असं वाटत होतं की चकवा लागलाय की काय, म्हणजे संपतच नव्हतं हे अंतर. जाताना आम्ही कसं लवकर पोचलो आम्हाला माहीत नाही, बट येताना हा रस्ता अजिबात संपत नव्हता. थकलो होतो लिटरली, 2-3 ठिकाणी आम्ही बसलो. सो यायचं जर यायचं असेल तर तुम्हाला फुल एनर्जी पाहिजे, तर तुम्ही यायचं या आणि थोडंसं लवकर या. चला आपण आता मस्त गाडीमध्ये जाऊयात आणि गरमागरम कॉफी आणि मॅगी खाऊयात.
आईसलँडच्या खऱ्या भटकंतीला आता उद्यापासून सुरुवात होणार आहे, त्यामुळे स्टे ट्यून.